Karjat नगर परिषद हद्दीतील संजय नगर येथील सुशील सोलंकी यांच्या जागेवर ट्रान्सफॉर्मर बसविले आहे. त्या ट्रान्सफॉर्मरची मुदत ही संपलेली आहे. तसेच अनेक वेळा शॉर्ट सर्किट होऊन अनेकदा आग लागलेली आहे. विद्युत वाहिन्या जळालेल्या आहेत, तरी देखील अन्य ठिकाणी ट्रान्सफॉर्मर हलविलेले नाही. त्या ट्रान्सफॉर्मरवर खाली सोलंकी यांचे 25 कुटुंब राहत आहे. त्यात लहान मुलांचा देखील समावेश आहे. अचानक खेळता खेळता जर लहान मुलगा गेला तर शॉक लागून मृत्यू होऊ शकतो. याचे वीज वितरण कार्यालयाला गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. तसेच तेथील प्रभागातील लोकप्रतिनिधी लक्षही देत नाही. वीज वितरण कार्यालयाला अनेक वेळा पत्रव्यवहार केले आहेत. फक्त येतात, पाहणी करतात आणि जातात, मात्र पुढील दखल घेताना दिसून येत नाही. अखेर ही तक्रार सामाजिक कार्यकर्ते अमोक कुलकर्णी यांच्याकडे गेली असल्याने त्वरित हटविले नाही तर टिळक चौकात वीज वितरण कार्यालयासमोर उपोषण करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. तसेच नारी शक्ती देखील यात आवाज उठवणार असल्याचे ज्योती कुलकर्णी यांनी देखील इशारा दिलाय.
नमस्कार, मी अमोक कुलकर्णी. आज आपण संजय नगरच्या वॉर्ड क्रमांक 2मध्ये आपण आहोत. हे सर्व आहेत सोलंकी परिवार. यांच्या कुटुंबामध्ये एक 20 ते 25 जण राहतात. त्यामध्ये लहान मुलापासून वयस्कर लोकांपर्यंत सर्व आहे. ह्या भागामध्ये जर बघितलं तर हा आहे ट्रान्सफॉर्मर MSEBचा. त्या ट्रान्सफॉर्मरमध्ये मागील कित्येक वर्षापासून ह्या ट्रान्सफॉर्मरमध्ये जाळ होतोय. या जाळामुळे ही जी सर्व लोकं आहेत ही लोकं भयभीत आहेत. आज कर्जत नगर परिषद नाहक नाही त्या ठिकाणी जो काय खर्च करत आहे तो जर खर्च योग्य ठिकाणी जर का ह्या नागरिकांकरिता जर का त्यांनी प्रयत्न केला आणि हा ट्रान्सफॉर्मर बदलून जर का दुसऱ्या ठिकाणी जर लावलं तर नक्कीच हे जे भयभीत झालेली सर्व नागरिक आहेत ते सुरक्षित राहतील. याबाबत कर्जत नगर परिषद किंवा MSEB काय दखल घेऊन हा ट्रान्सफॉर्मर हलवणार आहे का? जर का उद्या ह्या ट्रान्सफॉर्मरमधून जर का अपघात झाला आणि यांच्यापैकी एखादाही व्यक्ती, मग तो लहान मुलगा असेल किंवा वयस्कर व्यक्ती असेल, जर का तो निधन पावला तर त्याला सर्वस्व जबाबदार कर्जत नगर परिषदचे कर्मचारी, कर्जत नगर परिषद असेल, त्याच्यानंतर MSEBचे सर्व कर्मचारी, त्यांचे सर्व अधिकारी हे सर्व असणार आहेत, याची त्यांनी नोंद घ्यावी.
Karjat Live गणेश पुरवंत, कर्जत.